किंवा माणूस मेल्यानंतर अनेक नाती मरतात, तसं झालं असेल तर मला माहिती नाही. मी कमी पडलोय का काय पडलोय अशातलं पण मला अजून काहीच सांगता येत नाही. म्हणजे लोकांना असं वाटतं की हा एका मोठ्या विनोदी कलाकाराचा मुलगा आहे, त्यावर याला अगदी लोक welcome करत असतील. तर मी तुम्हाला एक किस्सा सांगू इच्छितो की दुतोंडीपणा कसा असतो या इंडस्ट्रीमधला. की मराठीमधले एक दिग्गज अभिनेते ज्यांच्या सिनेमानी अलीकडेच 20-25 कोटींचा धंदा केला आहे. आता तो सिनेमा कुठला तर हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे varad vijaychawan नावाचं, त्याच्यावर मी बॉक्स ऑफिस मराठीचं टाकतो, तर ते बघा, तुम्हाला आयडिया येईल की कोण आहे काय ते. तर दुतोंडीपणा असा की त्यांना एकदा स्वतःचं पुस्तक प्रकाशन सोहळा करायचा होता, तर त्यांनी बाबांना कॉल केला आणि बाबांना त्यांनी सांगितलं की असं असं या या तारखेला माझा हा इव्हेंट आहे, तर तू ये. बाबा बोलले ओके. अरे तुझा मुलगा काम करतो का इंडस्ट्रीमध्ये? बाबा बोलले हां. अरे नाही नाही, त्याला बोलव ना, त्या माझा एक नवीन प्रोजेक्ट आहे, तर मी बघतो तो कुठे फिट होतो आहे का ते. तर बाबांना खूप चांगलं वाटलं की एवढ्या मोठ्या माणसाकडे मी कुठेही रेकमेंड न करता varad chawan असा एक अभिनेता आहे जो या माणसाचा मुलगा आहे, त्याच्यापर्यंत वरदचा स्ट्रगल पोचला आहे, हे बघून बाबा खूप भारावले होते. म्हणजे आत्ता मी जो किस्सा सांगणार आहे तो मी बाबांना पण कधी सांगितलं नाही आहे. सो आईला पण मी आत्ता या 2-3 दिवस आधीच सांगितलं की असं असं झालं होतं. तर मला आठवतं आहे की आजी वसंत स्टुडिओला त्यांचं तेव्हा रेकॉर्डिंग होतं गाण्याचं, तर त्यांनी मला 11ची काहीतरी वेळ दिली होती. आम्ही 11 वाजता पोचलो त्या स्टुडिओला. कारण बाबांची जी पंक्च्युअलिटी आहे ती माझ्याकडे सुद्धा आहे, टायमिंगला पोचणं हे माझ्याकडे सुद्धा बाबांमुळे आलेलं आहे. तो मी 11 वाजता पोचलो. आता मला काही असं फार अपेक्षा नव्हती की हा माणूस काम देईलच आपल्याला, कारण त्या रोलमध्ये तुम्ही फिट पण झाले पाहिजेत बुवा. त्यांनी ॲटलिस्ट जेन्युअनली आपला एफर्ट्स घेऊन त्यांनी आपलं नाव घेऊन आपल्याला बोलवलं आहे, ही माझ्यासाठी पण खूप मोठी गोष्ट होती तेव्हा. आणि मग त्यांचा ड्रायव्हर आणि मी असे त्या स्टुडिओच्या बाहेर उभे होतो. मग ड्रायव्हरने सांगितलं की असं असे आलेत ते. अच्छा अच्छा, राहू दे बाहेर उभं. तुम्हाला विश्वास नाही बसणार की याला आपण माणुसकी बोलू का काय माहिती नाही. आतमध्ये खुर्च्या होत्या, AC studio होता. मला आतमध्ये न बोलवता मी त्यांच्या ड्रायव्हरबरोबर 4 तास उन्हात तिकडे बाहेर उभा होतो. मध्ये मध्ये ते रेकॉर्डिंगमधनं ब्रेक घ्यायला त्यांचं असेल काही काही त्या गोष्टी करायला बाहेर येत पण होते ते, पण तेव्हा ते बघून न बघितल्यासारखं माझ्याकडे करत होते.
मग एका पॉईंटला असं मला वाटलं की बाबा हा माणूस मे बी क्रिएटिव्हिटीच्या नादात, कामाच्या नादात विसरला असेल की मी जेन्युअनली आलो आहे. तर मी त्यांच्यासमोर जाऊन उभा राहायचो, तरी ते असं हां ओके. पण आता त्यांना स्वतःहून कसं बोलणार ना की सर झालं तर 1 तास झाला, 2 तास झाला, उभा आहे मी, ॲटलिस्ट आहे CD तर घ्या ही. काय बोलले नाहीत. शेवटी 4 तास झाले, तेव्हा लंच ब्रेकसुद्धा झाला. मला काही आतनं कोणी काय सांगितलं नाही की बाबा ये खायला, लंच ब्रेक झाला आहे किंवा काय. मी तिकडे बाहेर जाऊन वडापाव खाऊन आलो, कारण आता कोण ऑफर नाही करत आहे. 11 ते 2 का 2:30 जे काय वाजले असेल, उन्हात उभा होतं, शेवटी भूक लागायला लागली होती. तर वडापाव खाऊन परत माझं मग एका पॉईंटला डोकं फिरलं होतं जरा की हे काय फालतूगिरी चालली आहे. तर मग मी शेवटी त्या ड्रायव्हर थ्रू निरोप दिला की सर मला एका ठिकाणी ऑडिशनला जायचं आहे. खोटंच बोललो मी की किती वेळ उभं राहणार अजून, आणि नुसतं उभं, खुर्ची पण नाही काय नाही. तर ड्रायव्हर गेला आणि विदिन 2 मिनिट्स त्यांनी मला बोलवलं. मग त्यांना CD दिली, बघितली, त्यानंतर काही रिस्पॉन्स नाही त्यांचा की बाबा बघितलं आहे की नाही बघितलं आहे किंवा काय होतं आहे की नाही होतं आहे. त्यांच्या त्या इव्हेंटला पण आम्ही जाऊन आलो, त्या इव्हेंटला पण त्यांनी असं बघून न बघितल्यासारखंच केलं. तर माझं असं आलं की ओके, आणि फक्त बाबांना बहुतेक शोमध्ये इन्व्हाइट करताना एक सॉर्ट ऑफ गाजर दाखवतात ना की बाबा तुझ्या मुलाला जरा पाठव, तर तसं काहीतरी झालं असावं. मग ॲटलिस्ट त्यावेळेला तरी तो बाबांना बोलू शकतो तो माणूस. मला मी एक्सपेक्टच नाही करत की एवढ्या मोठ्या माणसाने मला काही रिप्लाय द्यावा, बट बाबांना तरी तो माणूस बोलू शकला असता की बाबा या वेळेला नाही होते, बट पुढच्या वेळेला नक्की होईल.